नमस्कार, यशाचा नवा मंत्र शिवतंत्रच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं काय शिकावं. शिवाजी महाराजांच्या नावानं तीन तीन वेळा शिवजयंती साजरी होते आणि त्यांच्या विचारांची पुण्यतिथी मात्र अगदी 364-65 दिवस साजरी केली जाते. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ डोक्यावरती घेऊन नाचतोय, डोक्यामध्ये घेत नाही. आणि शिवाजी राजे हे फक्त डोक्यावरती घेऊन नाचण्यासारखा विषय नाही. आणि शिवाजी महाराजांचं फक्त नाव घेतोय, शिवाजी महाराजांचं काम मात्र होत नाही. रोज स्वाभिमानाच्या गप्पा मारतो आणि स्वतःचा स्वाभिमान मात्र विसरून जातोय. मग प्रश्न हाच पडतो की आम्हाला शिवाजी महाराज कळले का? का ते फक्त आमच्या डोक्यावर आम्ही घेतलं आणि डोक्यावरून गेले? म्हणजे आम्हाला कधी अपयश येतं, कधी निराशा येते, कधी अपमान होतो, कधी बदनामी होते, कधी लाचारी पत्करावी लागते, गरिबी असते, बेकारी असते, नोकरीसाठी वणवण फिरायला लागतं, घरामध्ये भांडणं असतात, बाहेर काहीतरी वाद असतात. हे कधी ना कधीतरी आपल्या जीवनामध्ये घडतं, आपल्या बाबतीमध्ये घडतं. मग याच्यामधून आपण बाहेर कधी पडणार आहोत? ह्या सगळ्या समस्या सुटणार कधी आहेत? जर आपल्याला शिवाजी महाराज जर कळले तर यातनं आपण सही सलामत बाहेर पडू शकतो. जवळजवळ हे 15 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे की शिवनेरी सारखं यशाचा उगम व्हावं, तोरण्यासारखं कर्तृत्वाचं तोरण बांधावं, पुरंदरासारखं धुरंधर व्हावं, प्रतापगडासारखं प्रतापी व्हावं, पन्हाळगडासारखं संकटाच्या वेढ्यातून बाहेर पडावं, सिंहगडासारखं संकटाशी लढावं, लोहगडासारखं बलशाली व्हावं, रामशेजसारखं अजिंक्य व्हावं, रायगडासारखं गगनभेदी यश मिळवावं आणि प्रत्येकानं आपल्या क्षेत्रातील सह्याद्री व्हावं. आणि आजचा शिवतंत्राचा हाच विषय आहे की आपल्याला जर या आपल्या क्षेत्रातला सह्याद्री व्हायचा असेल, आपल्या क्षेत्रातला शिवराय व्हायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. म्हणजे नसेल कुणाची साथ मदतीचा हात, नसेल कुणाची साथ मदतीचा हात, स्वतःपासूनच वेड्या करतो सुरुवात. पेटव शिवज्योत ती चिरेल काळी रात, पेटव शिवज्योत ती चिरेल काळी रात, आणि संकटच करतील संकटावर मात. जगाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत जेवढे विजय आणि जेवढं यश मिळालं तशा पद्धतीचं यश कोणत्याही राजाला मिळालं नसेल जेवढं यश छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं होतं. आता तुम्ही इतिहास पहा, त्या काळामध्ये औरंगजेब होता, आदिलशाह होता, कुतुबशाह होता, असे अनेक निजामशाह वगैरे, म्हणजे निजामशाह तर अगोदरच त्याचे राज्य लयाला गेलं होतं, पण अशा पद्धतीचे राजे त्या काळामध्ये होते. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार का होतो? आता एक कारण लक्षात घ्या. बाकीचे राजे जे होते ना ते स्वतः तलवार हाती घेऊन कधीच लढले नाहीत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या हातामध्ये तलवार दिसते, कधी औरंगजेबाच्या हातात तलवार बघितली किंवा कुतुबशाह किंवा आदिलशाह किंवा बाकीचे जे कोणी राजे होते त्यांच्या हातात तलवार बघितली का तुम्ही? नाही. शिवरायांच्या हातामध्ये तलवार आहे, शिवरायांच्या पाठीशी ढाल आहे. तर शिवाजी महाराज हे स्वतः लढले होते. आता हे जे मोठे बाकीचे राजे होते ते राजे त्यांच्या सरदारांना लढायला लावायचे, त्यांच्या सैन्यांना लढायला लावायचे आणि त्याच्यामुळे त्यांचे सैन्य जे आहेत ते सरकारी लोक जशी काम करतात, म्हणजे मी आत्ता जे सरकारी म्हणत नाही मी कोणाचं, म्हणजे कोणाबद्दल असं बोलत नाही, म्हणजे त्या काळातले सरकारी लोक ज्या पद्धतीनं काम करायचे त्या पद्धतीनं ते काम करायचे. म्हणजे बळच आपलं करायचं म्हणून करायचं, सांगितलंय म्हणून करायचं, वेळ जात नाही म्हणून करायचं, पाठवलंय म्हणून करायचं, पगार मिळतोय म्हणून करायचं, सुट्टी मिळत नाही म्हणून करायचं, अशा पद्धतीचे त्या काळातले सरकारी नोकर होते, तसे ते काम करायचे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मात्र छत्रपतींसाठी मुठभरच होते, पण छत्रपतींसाठी लढत होते. ते स्वराज्यासाठी, स्वतःच्या राज्यासाठी लढत होते, आपल्या राजासाठी लढत होते आणि आपला राजा त्यांच्या पुढे होता. म्हणजे शिवाजीराजे त्यांच्या पाठीमागे येतात, तुम लढून हम कपडे सांभाळते असं नाही. शिवाजीराजे त्यांच्या बरोबर, किंबहुना शिवराय पुढे असायचे. त्यामुळे या मावळ्यांना अजूनच चिवटपणे लढण्याचं बळ मिळायचं, कारण राजा पाठीशी होता, राजा बरोबर होता. त्याच्यामुळे बघा, जावळी जिंकायला, अफजल खानाला मारायला, आग्र्याच्या भेटीला, सुरतेवर स्वारी करायला, लाल महालामध्ये दक्षिण दिग्विजय करायला जायला, या सगळ्यांमध्ये शिवराय पुढे गेलेले होते. Shivaji Maharaj कोणाची वाट बघत बसले होते का? किंवा तुम्ही जा पुढं मी येतो, किंवा कोणाच्या आड दडून बसले की नाही मी आता इथं जात नाही, तुम्ही हे करा तसं करा. शिवाजीराजे बिंदास भिडले, शिवाजीराजे लढले आणि म्हणूनच ते विजयी ठरले होते. एकदा मी व्याख्यानाला गेलो होतो आणि त्यावेळेस मला एकानं विचारलं होतं, म्हणजे मला असं सांगत होता, म्हटलं तुम्ही हे जे सांगितलं ना ते म्हटलं आम्हाला सगळं माहिती आहे. आधी आपला प्रॉब्लेम काय माहितीये का, की आपल्याला हे माहिती आहे शिवाजी महाराजांनी जे पराक्रम केला, जे कार्य केलं ते आपल्याला माहिती आहे, पण फक्त माहिती आहे, आपल्याला ज्ञान आहे पण जाण नाही, जाण असेल तरी त्याचं भान नाही, आणि हे सगळं आहे पण आपणच काही करत नाही. मग वरच्या गोष्टीमधून आपल्याला काय शिकायचं आहे, तर कुणाची वाट बघण्यामध्ये वेळ घालवू नका आणि स्वतःचीही वाट लावून घेऊ नका. बऱ्याच वेळा कुणीतरी कुणाची तरी वाट बघतं आणि आयुष्याची वाट लावून घेतं. आणि त्याच्यामुळे या गोष्टी म्हणजे मला कोणीतरी घरचे मदत करतील, मला नातेवाईक मदत करतील, मला मित्र मदत करतील, शेजारी मदत करतील, हे मदत करतील, ते मदत करतील, त्यांच्या मदतीवरती हा बसतो आणि त्याच्यानंतर त्याचं काहीच होत नाही. काम तर कधी होतच नाही, पण अपेक्षाभंगाचं दुःख त्याला भोगायला लागतं आणि त्याची केस स्वतः कामातनं निघून जाते. आणि तुम्ही विचार करा, ज्या माणसाला स्वतःलाच काही जमत नाही तो माणूस तुला काय मदत करणार आहे? बघा, दुसऱ्याचं रक्त घेऊन कुणीही आयुष्यभर जगत नसतो. म्हणजे दुसऱ्याच्या रक्तावरती कुणी जगत नाही, रक्त स्वतःतनं असायला लागतं. प्रेरणा हे ना ते म्हणजे प्रेरणा आपण घेऊया, पण कार्य मात्र आपण स्वतःच करायला लागतं. आपले कष्ट आपल्यालाच करावे लागतात आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि त्यासाठी आपल्या मनगटात ताकद असावी लागते, ती ताकद निर्माण करायला लागते. कुणीतरी म्हटलेलं आहे, जो दुसऱ्यावरती विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. पण आपण तर म्हणतो कार्यभागच नाही तर कार्य बुडालं, कार्याचा भाग बुडाला आणि हा महाभाग सुद्धा बुडून गेला. त्यामुळे कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, त्या कधीही पूर्ण होत नाहीत. अपेक्षाभंगाचं दुःख भोगायला लागतं. त्यामुळे वाटत येणाऱ्या प्रत्येक काट्याला दूर करण्यात वेळ घालवू नका.
पायामध्ये आपल्या लोखंडी चप्पल घाला आणि जे पुढे होतात ते पुढे जातात, जे मागे राहतात ते मागेच राहतात. आणि त्याच्यामुळे आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपल्याला दोन पावलं पुढे जाण्यासाठी थोडे कष्ट घेतले पाहिजे, स्वतः पुढे झालं पाहिजे. त्यामुळे आजचा शिवतंत्राचा विचार समजून घ्या. जे करायचंय ते मी करणार, जे करायचंय ते माझ्यापासून करणार, जे करायचंय ते मी स्वतःपासून करणार, स्वतःपासून सुरुवात करणार. हे आपण जर सुरू केलं तर यश अगदी आपल्या जवळ यायला सुरुवात होईल. तर आजच्या भागातला हा महत्त्वाचा मुद्दा, आज दिवसभर ही गोष्ट लक्षात ठेवा की जे करायचंय ते स्वतःला करायचंय, जे करायचंय ते स्वतःपासून सुरुवात करणार आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण स्वतःचं ध्येय निश्चित करा किंवा ते कसं करायचं हे शिवचरित्रातनं शिकायचं आहे. आता ह्या सिरीजमध्ये जे लोक पाहतायत त्यांना माझी विनंती आहे की जे विद्यार्थी आहेत, कामगार आहेत, व्यावसायिक आहेत, गृहिणी आहेत, मुलं आहेत, तरुण आहेत, तर या सगळ्यांना ही व्हिडिओ मला मार्गदर्शक ठरणार आहे. ही आपली सुरुवात आहे. भविष्यामध्ये अजूनही काही गोष्टी आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत, अनेक लोकही याच्यामध्ये सामील होतील आणि तुमच्या माध्यमातून जर काही लोकांपर्यंत हे पाठवता आलं तर ते सुद्धा तुम्ही पाठवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.